नमस्कार. sawantwadi तालुक्यातल्या डेगवे वराडकरवाडी येथे वाघाच्या हल्ल्यात डेगवे ग्रामपंचायत सदस्य राजेश देसाई आणि त्यांच्या पत्नी वर्षा व मुलगा समर्थ हे गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी रात्री घडली. राजेश देसाई यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ही घटना शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमाराला घडली. राजेश देसाई हे शुक्रवारी संध्याकाळी पत्नी आणि मुलासोबत दुचाकीने मळगाव इथे जत्रोत्सवाला गेले होते. रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घरी परतत असताना वराडकरवाडी इथे पट्टेरी वाघाने त्यांच्या दुचाकीवर हल्ला केला. या हल्ल्यात राजेश देसाई यांच्यासह पत्नी आणि मुलगा रस्त्यावर कोसळले. त्यांच्या मागोमाग अन्य दुचाकी आल्याने वाघाने जंगलाच्या दिशेने पळ काढला, त्यामुळे पुढे होणारा मोठा अनर्थ टळला. या हल्ल्यात राजेश देसाई यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे, तर पत्नी आणि मुलगाही जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच भाजप सरचिटणीस मधुकर देसाई, सरपंच राजन देसाई, चंद्रकांत परब, उपसरपंच संजय नाईक यांनी त्यांना सावंतवाडीत खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बांदा वनपाल प्रमोद सावंत यांनी रुग्णालयात राजेश देसाई कुटुंबियांची तातडीने भेट घेतली. जखमी राजेश देसाई यांच्या उपचारासाठी वनविभागाने तातडीची आर्थिक मदत करावी अशी मागणी देखील मधुकर देसाई यांनी केली आहे. दरम्यान बांदा वनपाल प्रमोद सावंत यांनी तांबोळी असनिये जंगलात पट्टेरी वाघाचा वावर असल्याने सांगितले. सध्या काजू बागायत सफाई काम सुरू आहे, त्यामुळे परिसरात वाघाच्या अस्तित्वामुळे ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले.